अदानी समूहाला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी मोदी सरकारने भारतीय आयुर्विमा महामंडळाचा वापर केलाय. एल आय सीवरती दबाव आणून अदानींच्या कंपन्यांमध्ये तेहतीस हजार कोटी रुपये गुंतवण्यास भाग पडले आहे. एकीकडे अदानी समूहाला एवढी मोठी रक्कम दिली जात असताना सर्वसामान्य तरुण उद्योजकांना साधे लाखभर रुपयांचंही कर्ज दिलं जात नाही. याचा निषेध करण्यासाठी तसेच तरुणांनाही उद्योगासाठी भांडवली कर्ज द्यावे या मागणीसाठी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली एल आय सी कार्यालयाबाहेर धडक मोर्चा केला. यावेळी एल आय सी अधिकाऱ्यांना निवेदन देऊन तरुण बेरोजगारांना व्यवसाय करण्यासाठी कर्ज द्यावे अशी मागणी केली. अदानी समूहातील कंपन्यांनी गैरव्यवहार केल्याचा ठपका ठेवून अमेरिकेत या कंपन्यांविरोधात चौकशी सुरू आहे. त्यामुळे अदानी समूहावरील कर्जाचं ओझं वाढलं आहे. त्यातून गौतम अदानी यांना बाहेर काढण्यासाठी केंद्र सरकारने एल आय सीवरती दबाव आणून अदानी समूहाला सुमारे तेहतीस हजार कोटींची गुंतवणूक करण्यास भाग पाडलं आहे. एकाच माणसावरती मेहरबान होऊन सर्वसामान्य जनतेचा पैसा उधळणारा आपला विरोध आहे असं म्हणत राष्ट्रवादीने हे आंदोलन केलं आहे. यामध्ये शेकडो राष्ट्रवादीचे पदाधिकारी देखील सहभागी झाले होते.
कसं आहे, वॉशिंग्टन पोस्टनी दोन दिवसापूर्वी ही ब्रेकिंग न्यूज केली की एल आय सीनी गुंतवणूक अदानीमध्ये बत्तीस हजार कोटी रुपयाची केली. आता टोटल एल आय सीची गुंतवणूक अदानीमध्ये साठ हजार कोटीची झालेली आहे. माझा मूलभूत प्रश्न आहे या सरकारला की आपण अदानींना एअरपोर्ट देतो, आपण अदानींना पोर्ट देतो, आपण अदानींना रस्ते देतो आणि आणि हे सगळं करत असताना आपण त्यांच्यात गुंतवणुकी आपल्या माध्यमातून करतो. ही गुंतवणूक अशा टाइमला दिलेली आहे जेव्हा हिंडनबर्गचा रिपोर्ट आलेला, अदानीच्या मागे सगळे बँका लागले होते पैसे परत घेण्यासाठी, त्यावेळेस त्याला एक हात द्यायचं काम या सरकारने केलंय. माझं स्पेसिफिक म्हणणं आहे आणि आम्ही आज एल आय सीवर मोर्चा अशासाठी काढलाय की तीस कोटी जनतेचा पैसा एल आय सीकडे लागलेला आहे. ते सरकाराच्या सांगण्यावरनं तुम्ही कुठल्या एका समूहाला देऊ नका, जेणेकरून तीस कोटी जनतेचा पैसा डुबेल अशी परिस्थिती येईल. हे प्रामुख्याने आमची मागणी आहे. आज आम्ही एल आय सीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने इकडे आलेलो आहे आणि त्यांना हेच सांगणार आहेत की जे डिसिजन्स घ्याल ते इंडिपेंडेंटली घ्या, सरकारच्या सांगण्यावर कुठल्याही एकाला हात देऊ नका. आज तुमच्या सगळ्यांच्या माहितीकरता सांगतो की भारताच्या व्यवस्थेत three point six percent L I सीची गुंतवणूक पुऱ्या मार्केटमध्ये आहे. असं असताना अदानी सारख्याला साठ साठ हजार कोटीचं जर तुम्ही हे केलं आणि कंपनी उद्या उडली तर गरीब माणूस रस्त्यावर येईल. त्यामुळे ह्याचा विचार तुम्ही करावा असं एल आय सीला निवेदन देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो. मला असं वाटतं की सगळ्याच पक्षांना मी आवाहन करीन की तीस कोटी भारतीयांचा पैसा एल आय सीमध्ये लागलेला आहे. तीस कोटी भारतीय हे काय राष्ट्रवादीवाले नाही आहेत, हे सगळ्या पक्षाचे लोक आहेत किंवा सगळे भारतातले मतदार आहेत. सगळ्याच पक्षांनी एकत्र आलं पाहिजे आणि हा निषेध सरकारचा करायला हवा.
नागरिकांना काय आवाहन करा? नागरिकांचे पैसे
नाही, नागरिकांना बी आव्हान, नागरिकांना काय करू शकतो, नागरिकांच्या हातातच काय आहे. पण नागरिका नागरिक जे बोलू शकत नाही त्याला वाचा तर आमच्यासारख्यांना फोडायला पाहिजे. किंवा ह्याच्या पुढे तुमच्याकडे जेव्हा तुम्ही गुंतवणूक कराल तेव्हा बाकी जसं बाकीच्यांना आम आदमीला जर तुम्हाला लोन घ्यायचं असेल तर ड्यू डेलिजन्स ज्या पद्धतीने करता त्या पद्धतीने तुम्ही ड्यू डेलिजन्स केलं का? बत्तीस आणि तेहतीस हजार कोटी रुपये एका समूहाला देताय तेव्हा, त्यामुळे पुरं ड्यू डेलिजन्स करून द्या आणि नागरिकांच्या समस्येलाच वाचा फोडण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो.
आणि अमेरिकेने अमेरिकेने आणि इतर संस्थांनी म्हणजे या सरकारमध्ये, या भारत सरकारमध्ये ज्या पद्धतीने मोदींनी म्हणजे या सरकारने अदानीला स्वतःची जावाई करून घेतलाय, ज्या पद्धतीने अदानी अदानीने जर देश सोडला ना तर हा देश कोळंबून जाईल पूर्ण. कारण की ज्या पद्धतीने हे सगळे बाकीचे पळून गेलेत ना, यांचे जावाई, सरकारचे जावाई, मोदीचे जावाई, अरे अमेरिकेसारख्या राष्ट्राने बँकांनी यांना लोन देणं बंद केलं, म्हणजे त्यांना एवढी समज आली आहे तर या मोदी सरकारने काय केले, म्हणजे मोदी सरकारने जे एल आय सीचे पैसे या अदानींना फिरवलेत, हे कसल्या पद्धतीचे, म्हणजे मोदींनी अदानीला सरकारचा जावाई बनवून टाकला.
दुसरं एक तुम्हाला सांगतो की फक्त सव्वा कोटी रुपये एल आय सीने गुंतवले होते नाईन्टीन फिफ्टी सेव्हन मध्ये एका कंपनीत. तर फिरोज गांधी साहेब तेव्हा मेंबर ऑफ पार्लमेंट होते, त्यांनी हाऊसमध्ये हा प्रश्न घेतलेला आणि एल आय सीचे चेअरमन, सेक्रेटरी फायनान्स सगळ्यांना राजीनामा द्यायला लागला होता. सव्वा कोटी रुपये फिफ्टी सेव्हन मध्ये मोठी गोष्ट होती. आज तीच परिस्थिती आहे. जेव्हा अदानी समूह त्रासात असतो तर एक तर नॅशनलाइज बँक्स तुम्हाला जबरदस्ती कर्ज देतात, ते पण ह्यांच्याच सांगण्यावर, सरकारच्या सांगण्यावर. तसंच त्यांना पैसे भरण्याची वेळ आली की एल आय सी देतं. हे किती वेळ चालेल, म्हणजे किती हात द्यायचा जावायला आपण?